हे बापरे, ह्याला आपण इथं आणलंय, पण आता करायचं काय?
काय म्हणतोय अन्या? हा. करायचं काय म्हणजे ह्याच्या बायकोवर मी लग्न करतो.
हम्म तुला
आ- आ- थांबे तो.
हे जे बाईवर लग्न करतो म्हणजे आम्ही हे काय नुसतं टाळ्या वाजवत बसायचं का?
कुणी अरे येडं झालंय काय टाळ्या वाजत काय बी करू.
हे येडं झालं तरी ती माझा लगा चोरीदार आहे खास.
तू मला कसं विरोधक समजतो?
आपण बिसा वाचतोय ना तुम्हाला विरोधक.
हा.
अरे तू माझ्या पार्टीचा सदस्य आहे दादा.
आता नाही पार्टी फिरते, आता नाही, आता मी भावी सरपंच होणार आहे.
तुम्ही तुम्ही सांगा, दादाला तुम्ही माग उपसरपंच पद दिलं, फक्त सहा महिन्यासाठी कुठं उपसरपंच पद असतं का?
अरे परत सहा महिने मी देणार आहे.
हा, राहू दे.
नको नको नको, आता मला सहा महिने नको, काय नको, मला आता सरपंचच व्हायचंय.
बर. अरे आता आपल्या पाच वर्ष पूर्ण व्हायचा कार्यकाल किती राहिलाय? तिथनं पुढं तुला जो उपसरपंच पद करून टाकतो.
दादा, तुम्ही सांगा, मतदानच्या वेळेस मी तुमच्या तुम्ही मला पन्नास रुपये दिलं, मी तुमच्याबरोबर यायचो हिंडाय. सरपंच दारात गेलं की लोक अशी पडदा वाटायची नाही, दार लावून घ्यायची.
मग अहो तुम्हाला मतदान पडलं कोणामुळे माहिती का? त्या फाकड्यामुळे पडलंय, फाकड्यामुळं.
अरे दादा तू आता पाच वर्ष झालं माझ्या बरोबर आहे.
पाच वर्ष नाही.
अरे दोन हजार चौदा पासन मी सरपंच आहे.
ए बापरे
अं, घे आणि त्याला उचल आ, उचल आयो.
बापरे, तो असं नाही का डोलू नको बरं का.
ऐ तू डोलतोय का मी अन्या? तू प्यालाय का मी?
मी मी पीक जरी असलो
अयो अन्या पाडतील, चल चल.
एक काम कर, इकडनं
काय या बायको पाय करावं लागतंय. ए, फेक नको, मरल विरल.
दे टाकून.
लग्न होत राहू दे बाबा, इथं ठेव जरा वेळ. ठेव खाली.
काय जरा मग एक काम कर मला
अबे, मला सोड की. ए, अन्या. हे, नरड दाबतोय का माझा?
हा.
किसा फाटला माझा.
अरे तुला का फाडाय पाहिजे होता ते.
हा का फाडाय पाहिजे होता.
मग काय तुला म्हणतोय पाटकोळी त्याला तर खांद्यावर घेऊन चाललाय ना तू.
पाटकोळी घेतो काय? हो हो बुट बाळा तू चल चल तू आणि नीट जर ग त्याला तिथं घरी सोडू.
तू एक काम कर, तू मला बी घे बरं बाईस खांद्यावर मला बी.
हा. कोणाला? तुला बी ह्याला बी मरल की मी. अरे, घाटके.